बदलापूरमधील शाळेतील लैंगिक अत्याचार प्रकरणातील प्रमुख आरोपी अक्षय शिंदे याला आधी अटक झाली आणि त्यानंतर त्याचं एन्काउंटर झालं. एन्काउंटरमध्ये अक्षय शिंदेचा मृत्यू झाला, पण अक्षय शिंदेच्या मृत्यूनंतर या प्रकरणाला पूर्णविराम मिळण्याची कोणतीही शक्यता नाही. आणि याचं कारण आहे घटना घडल्यापासून ते अक्षय शिंदेचा एन्काउंटर होईपर्यंत फरार असलेले शाळेचे संचालक. या संचालकांवर सध्या जे आरोप होत आहेत ते डोकं बधीर करणार आहेत. या आरोपांमध्ये जर काहीही तथ्य असेल तर या प्रकरणी सरकारला शेकडो प्रश्नांना सामोरं जावं लागेल.
आधी शाळेतल्या चिमुकल्या मुलींवर अत्याचार, मग शाळेची पोलिसांची गुन्ह्याबाबत टाळाटाळ, मग प्रचंड जनक्षोभ, तोडफोड आणि रेल रोको, मग आरोपीला अटक, कोर्टाकडून दखल आणि मग आरोपीचं पोलिसांकडून एन्काउंटर. गेल्या 1.5 महिन्यातला बदलापूरमधला हा घटनाक्रम. दोन लहानग्या मुलींचं बालपण हिरावून घेणारा हा किळसवाणा प्रकार आरोपीच्या मृत्यूनंतर संपला असं सोमवारी अनेकांना वाटलं. पण मंगळवारी या प्रकरणात न्यायालयामध्ये दाखल झालेल्या एका याचिकेनं हे प्रकरण दिसतं तितकंच नाहीये याची जाणीव करून दिली. सामाजिक कार्यकर्ते केतन तिरोडकर यांनी उच्च न्यायालयामध्ये एक जनहित याचिका दाखल केली आहे. त्यामध्ये त्यांनी जे आरोप केलेत ते दोन मुली आणि एक शाळा यांच्यापुरते मर्यादित नाहीयेत, तर अवघ्या शिक्षण क्षेत्रामध्ये भीतीचं वातावरण निर्माण करणारे आहेत. केतन तिरोडकर यांनी उच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेमध्ये शाळेचे ट्रस्टी मानवी तस्करीत सहभागी असल्याचा आरोप करण्यात आलाय. शाळेचे ट्रस्टी चाइल्ड पॉर्नोग्राफीमध्ये सहभागी असल्याचाही आरोप करण्यात आलाय. ऑगस्टमध्येच या शाळेतील एक मुलगी बेपत्ता झाल्याचा दावाही करण्यात आलाय. शाळेचे दोन ट्रस्टी गुन्हा घडल्यापासून फरार आहेत. सीसीटीव्ही गायब करणारा कर्मचारीही फरार आहे. 1.5 महिन्यांनंतर सुद्धा या प्रकरणातले अनेक आरोपी फरारच आहेत. अक्षय शिंदेमुळे या प्रकरणातलं सत्य कोर्टात उघड होण्याची भीती आरोपींना होती असाही दावा या याचिकेमध्ये करण्यात आलाय. बदलापूरमधल्या शाळेतील घटनेच्या बाबतीत जनक्षोभ उसळल्यानंतर SITनं मुलींच्या वर्गशिक्षिका, शाळेतल्या सेविका, मुख्याध्यापिका आणि शाळेचे ट्रस्टी या सगळ्यांवर गुन्हे दाखल केले. पण घटना घडल्यापासून शाळेचे ट्रस्टी जे फरार झाले ते अजूनही पोलिसांच्या हाती आलेले नाहीत. शाळेच्या संचालक पदावर कार्यरत असलेल्या दोन व्यक्ती जर सराईत आरोपी असल्यासारख्या दीड दीड महिना पोलिसांच्या हाती लागत नसतील तर शंका उपस्थित होणं स्वाभाविक आहे.
कारण जे फरार आरोपी आहेत, जे आता स्वतःच्या घरात बसून मजा मारतायत सरकारच्या आशीर्वादानं, ते सत्ताधाऱ्याशी संबंधित आहे.
ते भाजपशी संबंधित आहे, ते काही RSSशी संबंधित आहेत असं म्हटलं जातं. ज्या संस्थेचे पदाधिकारी आहेत ते पदाधिकारी मानवी तस्करी आणि चाइल्ड पोर्नोग्राफीच्या मध्ये सूत्रधार असल्याची माहिती आता समोर येते आहे. आणि या रॅकेटच्या म्होरक्यांना वाचवण्यासाठी अक्षय शिंदे नावाच्या या आरोपीचा एन्काउंटरमध्ये ठार मारण्यात आला आहे, अशी शंका पूर्णतः महाराष्ट्रातील जनतेमध्ये आहे.
भारतीय जनता पार्टीच्या एका नेत्याची जी शाळा आहे त्याचा जो संस्थापक आहे, त्याचा जो डायरेक्टर आहे तो आपटे याला वाचवण्यासाठी हे संपूर्ण बनाव केलेला दिसतो. शाळेचे जे मालक होते बापट, त्यांच्यावर सुद्धा संशय त्या निमित्तानं अनेक अनेक जण व्यक्त करतायत की या शाळेच्या मालकांना वाचवण्यासाठी याचा एन्काउंटर केला का?
अक्षय शिंदेच्या एन्काउंटर प्रकरणी न्यायालयानं उपस्थित केलेल्या अगदी साध्या प्रश्नांना सुद्धा पोलिसांना उत्तरं देता आलेली नाहीयेत. न्यायालयानं तर पहिल्या सुनावणीत हे एन्काउंटर आहे हे मानायलाच नकार दिला. फरार आरोपींच्या मुद्द्यावर सरकार पक्षातील कुणीही बोलत नाहीये. इतक्या संवेदनशील प्रकरणातील आरोपीचा संशयास्पद मृत्यू, इतर आरोपी 1.5 महिना सहज फरार राहणं आणि फरार आरोपींवर चाइल्ड पॉर्नोग्राफी आणि मानवी तस्करीसारखे गंभीर आरोप होणं, या सगळ्या गोष्टी एकत्रितपणे पाहिला तर ज्या शक्यता मनात येतात त्यानंही अंगावर काटा उभा राहतो. त्यामुळे उथळ राजकीय खळखळाटाच्या पलीकडे जाऊन या शंकांचं निरसन होईल याची काळजी महाराष्ट्र पोलिसांना आणि सरकारला घ्यावीच लागेल. Bureau report, NDTV Marathi.